ही आंबोळी बघताय किती भारी दिसते ना, पण ही आपली तांदूळ आणि डाळ भिजवून घेतलेली नाही आहे, ही साधी पोहे आणि रवा भिजवून केलेली आंबोळी आहे. पाव कप पोहे घेतलेत आणि 1 कप रवा घेतला आहे, 1 वाटी रवा घेतला आहे. आता हा रवा आणि पोहे आपल्याला याच्यामध्ये पूर्ण हा जो पातेला आहे ते पूर्ण पातेला भरून पाणी टाकायचं आहे. म्हणजे रव्यामधला जो काही कचरा असतो किंवा पोह्यामधली जी काही धूळ असते ती सगळी वरती तरंगून येते. तुम्ही बघू शकता रव्यातला कोंडा आणि पोह्यातला कचरा वरती तरंगायला लागलेला आहे. आता मी हे पाणी काढून पुन्हा एकदा पाणी टाकलं आहे आणि 15 ते 20 मिनटं पोहे आणि रवा मस्त भिजेपर्यंत ते तसंच ठेवणार आहे. आता मी रव्या आणि पोह्यातलं पाणी काढून टाकलं आहे. त्याच्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे आणि रवा जे आपण भिजवून घेतले होते ते घालायचे आणि पाव कप दही घालायचं इथे आपल्याला. दह्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. जर दही नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता. हे आपलं असं सरसरीत बॅटर तयार होतं. पाणी जरासुद्धा नाही घालायचं, कारण की पोहे आणि रव्याने पाणी शोषून घेतलेलं असतं. त्याच पाण्यामध्ये हे व्यवस्थित वाटलं जातं. दुसरी बॅचसुद्धा मी याच पद्धतीने वाटून घेतली आहे. पहिल्या बॅचच्या वेळी आपण दही घातलं होतं म्हणून दुसऱ्या बॅचच्या वेळेला दही जरासुद्धा नाही वापरायचं आहे. चवीपुरतं मीठ घालते. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिठाची चव तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथे मी अर्धा चमचा मीठ घातलं आहे आणि पाव चमचा सोडा घातला आहे मी. तुम्ही बघू शकता हे आपल्याला इन्स्टंट बनवायचे आहेत म्हणून मी पाव चमचा सोडा घातला आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. खायचा सोडा येतो. आता इथे मी तवा ऑलरेडी तापत ठेवला होता आणि इथे मी कांद्यामध्ये चाकू घुसवून त्याच्यानंतर त्याला तेल लावलं आहे. आता ही आपण आंबोळी व्यवस्थित सोडून घेऊया. तुम्ही बघू शकता आंबोळी टाकल्या टाकल्या आंबोळीला छान जाळी आली आहे. 2 चमचे टाकले मी ही आंबोळी. व्यवस्थित पसरवून घेते. तुम्ही बघू शकता व्यवस्थित मस्त जाळी आली आहे. आपला डोसा छान आपली आंबोळी छान शिजलेली आहे. ह्याला आज चारी बाजूने लागायसाठी थोडासा तवा शिफ्ट करूया. खूप मस्त होते ही आंबोळी आणि झटपट होते. सकाळच्या नाश्त्याला असो किंवा दुपारच्या जेवणाला काहीतरी हलकं खायचं असेल तर ही आंबोळी एकदा नक्की ट्राय करा.
दुसरी आंबोळीसुद्धा मी तव्यावर घालून घेतली आहे. आता याच्यावरती तुम्ही जर तुमची मुलं बीट, गाजर किंवा कुठल्या भाज्या खात नसतील तर त्यासुद्धा वरतून थोड्याशा टाकू शकता. मी ही प्लेनच बनवणार आहे. मस्त जाळी आली आहे आंबोळीला. आता ही आंबोळी मी तुम्हाला उलटून दाखवणार आहे. खरं तर आंबोळी उलटत नाही, पण आंबोळीला जाळी कशी आली आहे हे दाखवायसाठी ही आंबोळी मी तुम्हाला नक्की उलटून दाखवणार आहे. थोडीशी शिजवून घेऊया आपण पहिले ही आंबोळी. थोडंसं तेल घालणार आहे, एकदम 1 ते 2 थेंब. तर मी कांद्यानेच थोडंसं असं तेल घातलं आहे. बघू शकता आंबोळीला जाळी छान आली आहे एकदम. पुन्हा एकदा व्यवस्थित सरळ करते, कारण की आंबोळी अजिबात पलटत नाहीत. या पद्धतीने मी सगळ्या आंबोळ्या तयार करून घेणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. तुम्ही बघू शकता खूप सॉफ्ट आणि जाळीदार झाली आहे आंबोळी. नाश्त्यासाठी एक उत्तम पर्याय म्हणून ही आंबोळी नक्की ट्राय करा एकदा. आणि सोबत मी खोबऱ्याची चटणी ठेवली आहे, तुम्ही टॅमॅटोची चटणीसुद्धा करू शकता. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.